वालेकुम माजा महाराष्ट्र न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है मेरे भाइयों आज नांदेड़ ज़िले के दबंग एसपी अविनाश कुमार ने रीति माफियाओं पर सबसे बड़ी कार्रवाई की है जिसमें दो कोटी रुपए का मुद्दे माल के साथ वाड़ू माफियाओं को पकड़ा है इसी तरह नांदेड़ ज़िले में शाहजी उमाप ने भी काफ़ी अच्छा काम किया है जो चार जिले आते हैं उनके अंडर में परवनी हिंगोली लातूर और नांदेड़ इसी चारों जिलों में पूरे अवैध धंधों पर लगाम कसा है उसी तरह शाहजी उमा का भी काफ़ी नाम हो रहा है और पूरे अवैध धंधे वाले बिल में छुपे हुए हैं उसी तरह नांदेड़ शहर में भी आज अपनी मोटरसाइकिल पर दबंग एस ने पहली बार ये दो करोड़ रुपए की कार्रवाई की जिस तरीके से आज तक कोई एसपी मोटरसाइकिल पर कोई रीति घाट पर नहीं गया इसी तरह आज दबंग एसपी ने गोदावरी नदी में जहां रीति निकाली जातीफ रीति माफियाओं के खिलाफ एक सबसे बड़ी कार्रवाई की है और नांदेड़ शहर में दबंग एसपी अविनाश कुमार की तारीफ हो रही है देखते हैं किस तरीके से एसपी ने ये कार्रवाई की है नमस्कार लाइव मध्य आपका सर्वान स्वागत है अवैध रेति विरोधात दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार मोठी कारवाई दबल दोन कोटी जप्त दुचाकीवरून जाऊन पोलीस अधीक्षकांनी केली कारवाई नांदेड जिल्ह्यातील वाहेगाव येथे पोलिसांनी अवैध वाळू विरोधात मोठी कारवाई केली या कारवाईत पोलिसांनी एकाच ठिकाणाहून सतरा इंजन दहा बोट तीस तराफे एक जेसीबी असा सुमारे दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे वाहनाने जाणे शक्य पोलीस अविनाश कुमार हे दुचाकीवर बसून गेले वाहिगाव येथे मोठ्या प्रमाणात रेती उपसा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यावरून पोलिसांनी छापा टाकून ही कारवाई केली जिल्ह्यात अवैध रेती उत्खनन जेथे सुरू असेल त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई केली जाईल असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे काय पोलीस विभागाने कारवाई केली कुठं केली आणि किती माल जात रेती एक्सकवेशनची एक लिगल जे चालू होतं त्याच्यावर कारवाई केलेली आहे सकाळपासून हा कारवाई चालू झाली रात्रीपासून प्लॅनिंग आणि टीमची डिप्लॉयमेंट होत होता आणि जवळपास सतरा इंजन सोळा इंजन आमच्या ताब्यात आहे एक मध्ये पडलेला आहे त्यांनी टाकलेलं आहे ते पण काढून घेणार असा सतरा इंजन एक जी सी बी साठ तराफे जवळपास आणि सौ ब्रास रेती जे ऑलरेडी एक्स्कवेटेड झालेलं आहे आणि जवळपास दहा बोट ज्यामध्ये की सहा मोठा बोट आहे तीन चार स्मॉल बोट्स आहे असं हा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि ह्यामध्ये जे काही इन्वॉल्व राहणार असा तीन चार गुन्हे दाखल करायला लागेल तीन चार गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आणि हा ऑपरेशन जवळपास हा ब्रिजपासून पालेश्वरपासून हां राठीमध्ये आपण स्टार्ट केला होता आणि पेनूरपर्यंत जे हा पूर्ण एरिया आपण सॅनिटाईज केलेला आहे सध्या एकही त्यामध्ये बोट किंवा इल्लिगल इंजन चलणार नाही असं नियोजन केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा असा कारवाई चालू राहणार जे काही लिगल एक्सकर्वेशन करत आहे ट्रान्सपोर्टेशन करत आहे त्यांना आवाहन राहणार की तुम्ही असा करू नका अदरवाईज जे काही ऑनर इन्व्हॉल्वमेंट कॉन्ट्रॅक्टर सर्वर कारवाई होईल आणि आमची टीम चांगली कारवाई केलेली रात्रीपासून ते हा गुन्हा कारवाईमध्ये होता त्यांच्या मी अभिनंदन करतो माझ्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा